नमस्कार, आपण पाहताय News18 Lokmat. मुंबईसह महाराष्ट्रात कोरोनाचा धोका दिवसेंदिवस वाढतोय. देशामध्ये कोरोनाच्या आज संध्याकाळी जी आकडेवारी आली आहे त्यानुसार 27,553 नव्या रुग्णांची नोंद झाली आहे, तर 284 जणांचा मृत्यू झाला आहे. त्यामुळे आता देशात ॲक्टिव्ह कोरोनाग्रस्तांची संख्या ही 1,22,801 वर गेली. तर राज्यामध्ये दिवसभरात 11,877 नव्या रुग्णांची नोंद झाली असून 9 रुग्णांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. 50 नव्या Omicron पॉझिटिव्ह रुग्णांची नोंदसुद्धा झाली आहे. इकडे मुंबईत चिंता वाढली, तब्बल 2,000 रुग्णसंख्या दिवसभरात वाढून कोरोनाचा आज दिवसभरातला नवा आकडा हा 8,063 इतका आहे. एकट्या धारावीमध्ये 60 जणांची Corona पॉझिटिव्ह म्हणून नोंद झाली. दिलासादायक बाब म्हणजे मुंबईत आज एकही मृत्यू कोरोनानं झालेला नाही. राज्यामध्ये ओमायक्रॉनचा धोका वाढतोय. राज्यात दिवसभरात 50 नव्या Omicron रुग्णांची भर पडली आहे. यात पुण्यात सर्वाधिक धोका वाढला आहे. पुण्यात 36 Omicron पॉझिटिव्ह रुग्णांची नव्यानं नोंद झाली. पिंपरी चिंचवडमध्ये 8 नवे रुग्ण नोंदवले गेले. सांगलीमध्ये 2 Omicron रुग्ण नोंदवले गेले, तर मुंबई आणि ठाण्यात प्रत्येकी एक नवीन रुग्ण नोंदवला गेला आहे. स्वाती लोखंडे आपल्या प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. स्वाती, मुंबईसह राज्यातले आकडे काय सांगतायत?
खरं तर आज नुसते फक्त Corona बाधितांचे आकडे बघितले राज्यातले तर हा आकडा जो आहे तो काल 9,000 होता आणि आता तो थेट 12,000पर्यंत पोहोचला आणि 11,877 इतके रुग्ण, जवळपास 3,000ची वाढ. आणि त्यातली सगळ्या सर्वाधिक म्हणजे आपण जर बघितलं की मुंबईमध्ये पण 6,000चा आकडा थेट 8,000चा टप्पा ओलांडलेला आहे. रोजच्या रोज एक नवीन आकडेवारी आपल्या समोर येते. पण या सगळ्यामध्ये एक छोटीशी दिलासाची एवढीच बाब आहे की Corona बाधित रुग्णांच्या मृत्यूची नोंद जी आहे ती फार सध्या तरी इतकी वाढली नाही, पण जो आधी 1-2 आकडा होता तो थेट आता 9 पर्यंत आलेला आहे. त्याचबरोबर Omicron बाधितांची संख्या आज 50 वाढलेली आहे. पुणे मनपा क्षेत्रामध्ये सगळ्यात जास्त आज डिटेक्ट झाले, त्याच्यामध्ये 36 आहेत, तर पिंपरी चिंचवड 8 आणि पुणे ग्रामीण 2 अशा पद्धतीने ही आकडेवारी साधारणतः वाढलेली आहे. त्यामुळे आता राज्यामध्ये Omicron बाधितांची संख्या 510 आहे आणि सर्वाधिक जर कुठे Omicron बाधित असेल तर ते मुंबईत आहेत. आणि म्हणूनच मुंबई, पुणे, नाशिक, ठाणे यासारख्या शहरांनी, जी शहरं दाटीची आहेत त्यांनी जास्त काळजी घेणं गरजेचं आहे. म्हणजे मुंबईच्या वेशीवरचे अनेक रुग्ण आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की मीरा भाईंदर महानगरपालिका असेल, विरार वसई महानगरपालिका असेल, कल्याण डोंबिवली असेल, इकडचे जेव्हा रुग्ण वाढतात तेव्हा साहजिकच तो ताण मुंबईवर वाढतो. कारण जेव्हा रुग्णांना रुग्णालयामध्ये ऍडमिट करण्याची वेळ येते तेव्हा थेट मुंबईत आणलं जातं असं आपण अनेकदा बघतो आणि त्या रुग्णसेवा मुंबई शहराला नाकारताही येत नाही अशा रुग्णांसाठी. त्यामुळे राज्यासाठी खूप चिंतेचा आकडा आहे. आणि त्यातल्या त्यात जर आपण बघितलं की Omicron बाधितांची संख्या जी काही दिवसांपूर्वी जे सर्वेक्षण झालं होतं त्याच्यामध्ये सर्वाधिक सर्वेक्षणादरम्यान 55% Omicron आढळून आले होते. त्यामुळे आता ही जी रुग्णसंख्या वाढलेली आहे याच्यामधले किती Omicron बाधित असतील याची आकडेवारी सध्या आपल्याकडे नाही आहे. पण ज्या पद्धतीने संसर्ग वाढतोय त्यामध्ये ओमायक्रॉनचा खूप मोठा हात असावा असं तज्ज्ञांचं मत आहे. त्यामुळे मिलिंद, पुन्हा आपण सांगतोय, प्रत्येक बुलेटिनला आपण सांगतोय, रोज सांगतोय, काळजी घ्या. हा एकमेव पर्याय आहे आणि लसीचे दोनही डोस पूर्ण होतील याची खात्री करून घ्या. उद्यापासून 15 ते 18 वयोगटातल्या मुलांना लसीकरण सुरू होत आहे. सगळ्याच ठिकाणी राज्यामध्ये ही एकाच वेळेला मोहीम सुरू केली जाणार आहे. त्यामुळे या वयोगटात मोडणाऱ्या मुलांचंही लसीकरण करा. त्याच्याशिवाय आता आपल्याकडे कोणताच पर्याय नाहीये Omicron आणि कोरोनाशी लढण्यासाठी.
बरोबर बरोबर, निश्चित स्वाती, मास्क बांधणं, हात वारंवार धुणं, अंतराच्या नियमाचं पालन करणं आणि यासोबतच सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दोन्ही लस घेणं आवश्यक आहे.
मिलिंद.
अजूनही दुसरी लस न घेतलेल्यांचं प्रमाण मोठं आहे राज्यात, त्यामुळे घराबाहेर पडा, आळस करू नका, लस घ्या. तिकडे Omicron आणि कोरोनाचा वाढता धोका लक्षात घेता या पार्श्वभूमीवर आता सर्वोच्च न्यायालयानं सुद्धा कोर्टामध्ये गर्दी टाळण्यासाठी व्हर्च्युअल सुनावणी घेण्याचा निर्णय घेतला आहे. सोमवारपासून पुढचे 15 दिवस म्हणजेच 2 आठवडे अशाच पद्धतीनं सर्वोच्च न्यायालयाचं कामकाज सुरू राहणार आहे. या संदर्भात न्यायालयानं एक परिपत्रक सुद्धा काढलंय. 3 जानेवारी म्हणजे उद्यापासून हा आदेश लागू असेल. देशभरात Corona आणि ओमायक्रॉनच्या रुग्णांची संख्या वाढत असल्यामुळे केंद्र सरकारनं याचा धसका घेतला. यामुळे ओमायक्रॉनशी लढण्याकरता केंद्र सज्ज आहे. केंद्रीय आरोग्यमंत्री मनसुख मांडवीय यांनी सर्व राज्यांच्या आरोग्यमंत्र्यांसोबत एक बैठक घेतली आणि चर्चा केली. या बैठकीमध्ये Corona ओमायक्रॉनच्या रुग्णांचा वाढता आढावा घेण्यात आला. यासोबतच ऑक्सिजन यंत्रणा सुसज्ज ठेवण्याचे आदेश सुद्धा देण्यात आले.
तिकडे बिहारमध्ये सुद्धा कोरोनाच्या रुग्णांमध्ये झपाट्यानं वाढ होते. गेल्या 24 तासात 352 रुग्ण नव्यानं सापडले. त्यातील सर्वात जास्त रुग्ण हे राजधानी पाटण्यामध्ये आहेत. पाटण्यामध्ये 142 Corona रुग्ण आहेत. गयामध्ये 110 पॉझिटिव्ह पेशंट सापडलेत. त्यापाठोपाठ मुंगेरमध्ये 13, लखीसरायमध्ये 7, औरंगाबादमध्ये 4, बांकामध्ये 4, वैशालीमध्ये 3 आणि चंपारणमध्ये 2 रुग्ण सापडले आहेत. तिकडे Corona आणि ओमायक्रॉनचा वाढता धोका लक्षात घेता पश्चिम बंगाल सरकारनं राज्यातल्या सर्व शाळा, विद्यापीठं, स्पा, सलून, झू आणि एंटरटेनमेंट पार्क उद्यापासून म्हणजे सोमवारपासून बंद करण्याचा निर्णय घेतला. त्याचप्रमाणे पश्चिम बंगालमधील सर्व सरकारी आणि खाजगी कार्यालयसुद्धा 50% क्षमतेनं सुरू ठेवण्याचे आदेश देण्यात आले. पश्चिम बंगालच्या मुख्य सचिवांनी या निर्बंधांच्या बद्दल माहिती दिली. रविवार आणि इतर सुट्टीच्या दिवशी मुंबईकर समुद्रकिनारे, मॉल्स किंवा मनोरंजनाची ठिकाणं, खेळाची मैदानं इथे गर्दी करतात. मात्र पोलिसांनी कोरोनाचा धोका लक्षात घेऊन जुहू चौपाटीवरून नागरिकांना बाहेर काढलं. इथला आढावा घेतला आमचे प्रतिनिधी मनोज कुलकर्णी यांनी.
मी आता जुहू चौपाटी या ठिकाणी आणि या चौपाटीवर बघू शकतो, ही चौपाटी पूर्णतः दिवसभर भरलेली होती, परंतु संध्याकाळी 6 नंतर या ठिकाणी पोलिसांनी ही गर्दी जी आहे ती हटवलेली पाहायला मिळते आहे. तरी पण अजूनही अनेक लोक आहेत जे या ठिकाणी आलेले पाहायला मिळत आहेत, ते आतमध्ये येण्याचा प्रयत्न करतायत, परंतु पोलीस मात्र त्यांना बाहेरच थांबवताना पाहायला मिळत आहेत. एकंदरीतच हा जो जुहू चौपाटीचा हा परिसर आहे नेहमीच गर्दीने फुललेला असतो. जेव्हापासून कोरोनाचे निर्बंध उठलेले होते त्यानंतर मात्र या ठिकाणी मोठ्या प्रमाणात लोकांची गर्दी होत होती, परंतु आता पुन्हा एकदा कोरोनाचे रुग्ण मुंबईत वाढत आहेत आणि याचाच परिणाम म्हणून या गर्दीला पांगवण्याचं काम मुंबई पोलीस करत असल्याचं पाहायला मिळते आहे. गेल्या काही दिवसामध्ये पुन्हा एकदा मुंबईत Corona रुग्णांची संख्या वाढीला लागलेली आहे. कुठेतरी निर्बंध लादावे लागणार आहेत, त्यामुळे नागरिकांनी स्वतः काळजी घेणं सुद्धा आवश्यक आहे, परंतु यासाठी पोलिसांना सुद्धा समोर येऊन या गर्दीला हटवण्याचं काम करावं लागत असल्याचं पाहायला मिळत आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट समीर चौधरीसह मनोज कुलकर्णी, News18 Lokmat, Mumbai.
इकडे राज्यासह विविध जिल्ह्यांमध्ये वाढत चाललेल्या Corona रुग्णांच्या पार्श्वभूमीवर शिर्डीमध्ये साईबाबा मंदिरात सुद्धा विशेष काळजी घेतली जाते. नववर्षाच्या स्वागतासाठी हजारो साईभक्त शिर्डीत दाखल झाले होते. रविवार असल्यानं शिर्डीमध्ये मोठी गर्दी होती. साई मंदिर सुरू झाल्यानंतर कोरोनाच्या नियमांचं पालन करत भक्तांना दर्शन रांगेतूनच सोडलं जातं. दर तासाला फक्त 1150 भाविकांनाच रांगेतून साईबाबा मंदिरात सोडलं जातं. प्रत्येक तासाला दर्शन रांग सॅनिटाईज केली जाते. जिल्हाधिकारी राजेंद्र भोसले यांच्या अहमदनगर जिल्हा जमावबंदीच्या आदेशानंतर शिर्डीमध्ये साईबाबांचं मंदिर रात्री 9 वाजता बंद केलं जातं आणि सकाळी 6 वाजता दर्शनासाठी उघडलं जातं. साईभक्तांनी आपली गैरसोय टाळण्यासाठी ऑनलाईन पास काढूनच शिर्डीमध्ये यावं असं आवाहन साई मंदिराचे विश्वस्त महेंद्र शेळके यांनी केलं आहे.
राज्य सरकारने जे काही नियम घालून दिले कोविडच्या संदर्भामध्ये, ते सर्व नियमांचं तंतोतंत पालन करून साई भक्तांची कशी सुलभ दर्शन व्यवस्था होईल ती संस्थांनी बघितलेली आहे. त्याच्यामध्ये विना मास्क कोणालाही परवानगी दिली जात नाही दर्शनाला, सोशल डिस्टन्सिंग पाळलं जातं. त्यानंतर दर एक तासाला दर्शन लाईन सॅनिटाईज केलं जाते आणि हे सर्व करत असताना भक्तांचं सुरळीत दर्शन कसं होईल हे सर्व बघितलं जातं.
कोरोनाची तिसरी लाट येण्याची शक्यता वर्तवली जात असतानाच राज्य शासनानं त्याला तोंड देण्यासाठी योग्य तयारी केली अशी माहिती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली. ते बारामतीत बोलत होते. दरम्यान कोरोनाची दुसरी लाट कमी झाली तेव्हापासूनच मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळेजण आढावा घेत होतो असंही पवार म्हणाले. दरम्यान सगळ्यांनी नियमांचं काटेकोर पालन करावं असं आवाहनही त्यांनी केलं. जिथे 50 पेक्षा जास्त लोक असतील त्या ठिकाणी मी कार्यक्रमाला जाणार नाही असंही अजितदादा म्हणाले.
सरकारचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली दुसरी लाट ज्यावेळेस कमी झाली त्यावेळेसपासूनच आम्ही सतत सगळे आढावा घेत होतो आणि सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांना, आरोग्य विभागाला, वैद्यकीय शिक्षण विभागाला सांगत होतो की बाबांनो, तिसरी लाट येणार हे गृहीत धरून आपण जे व्हेंटिलेटर्स बेड असतात ते वाढवा, ऑक्सिजन बेड्स वाढवा, साधे बेड्स वाढवा. आणि ऑक्सिजन प्लांट मागच्या वेळेस आपल्याला फार इंडस्ट्रीचा ऑक्सिजन बंद करून इकडं डायव्हर्ट करावा लागला आणि त्याच्यातनं लोकांना ऑक्सिजनचा पुरवठा करावा लागला. ही वस्तुस्थिती लक्षामध्ये घेऊन दुसऱ्या लाटेमध्ये सर्वात जास्त ऑक्सिजन जेवढा लागलेला आहे त्याच्यात तिप्पट व्यवस्था ज्यांनी त्यांनी आपल्या आपल्या भागामध्ये करावी. मी मुद्दाम उशिरा आलो, खरं तर मी 8लाच येणार होतो, परंतु गर्दी तिथं असू नये. आता आज पण माझे बारामतीमध्ये बरेच कार्यक्रम होते. मी विचारणार आहे तिथं 50च्या पुढं जर लोक असतील तर मी त्या कार्यक्रमाला पण जाणार नाही. त्यांनी मर्यादित लोकांच्यात जी नियमावली आम्ही ठरवलेली, कारण आमच्यासहित सगळ्यांनीच नियमाचं पालन केलं पाहिजे. मीच जर नियमाचं पालन केलं नाही तर उद्याच्याला मी कुठल्या तोंडाने लोकांना सांगणार आहे नियमाचं पालन करा. त्याच्यामुळं माझा आजचे इकडचे कार्यक्रम, उद्याचे सातारचे कार्यक्रम, त्यालाही मी खूप मोठ्या प्रमाणावर मर्यादा घातलेली आहे.
आणि आता बातमी मुलामुलींच्या लसीकरणाची. उद्या म्हणजे 3 जानेवारी अर्थात सोमवार यापासून 15 ते 18 वयोगटातील मुलामुलींच्या लसीकरणाला सुरुवात होते. यासाठी अलिबागमध्ये तसंच राज्यात सर्वत्र आरोग्य यंत्रणा पूर्णतः सज्ज आहे. रायगडचे जिल्हाधिकारी डॉक्टर महेंद्र कल्याणकर यांनी याबद्दल माहिती दिली. तसंच रायगड जिल्ह्यात 15 ते 18 वर्ष वयोगटातील मुलामुलींच्या लसीकरण मोहिमेला सकारात्मक प्रतिसाद मिळतोय. स्वतःबरोबरच आपल्या कुटुंबियांचं सुद्धा कोरोनापासून रक्षण करायचं असेल तर लसीकरण अत्यावश्यक असल्याचं त्यांनी सांगितलंय. पहिल्या टप्प्यात जिल्हा रुग्णालय, ग्रामीण रुग्णालय आणि उपजिल्हा रुग्णालय अशी एकूण 14 आरोग्य केंद्र आहेत. महापालिका क्षेत्रात रायगड जिल्ह्यात 10 नागरी आरोग्य केंद्रांमध्ये सुद्धा 15 ते 18 वयोगटातल्या मुलांचं लसीकरण होणार आहे. बातमी आहे बारामतीची. राजकारणाच्या पलीकडे जाऊन मी अजितदादांचा मोठा फॅन आहे असं वक्तव्य भाजपचे आमदार जयकुमार गोरे यांनी एका कार्यक्रमात केलं. दादांचं कर्तृत्व आपल्याला माहिती आहे, मी राजकारणापलीकडे जाऊन त्यांचा फॅन आहे, दादांची शिस्त मी पाहिली आहे असं म्हणत जयकुमार गोरे यांनी अजित पवार यांचं तोंड भरून कौतुक केलं. लगेचच राज्यमंत्री दत्तात्रय भरणे यांनी जयकुमार गोरे यांना राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये येण्याची ऑफर देऊन टाकली.
दादांचं कर्तृत्व आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आम्ही राजकीय विचार आमच्या विरोधात असतील, पण मामा मी राजकारणाच्या पलीकडे जाऊन दादांचा फॅन आहे. दादांचं काम आणि मला सांगायला काय कोणाला वाटत नाही, मला सांगायला कधी वाटत नाही, आमचं राजकीय जमतं का जमतच नाही, पण तरी सुद्धा दादांच्या राजकारणाच्या पलीकडे दादांची शिस्त, दादांचं धाडस, दादांचं स्पष्ट वक्तेपणा तर दादांच्यात दुसऱ्या कोणाच्यात नाही. त्यामुळे ते अशा दादांच्या हस्ते झाले. तेव्हा ती शिस्त हॉस्पिटलमध्ये पण मी बघितली की खूप दादांना जसं पाहिजे तसं हॉस्पिटल केले, क्लीन नीट सगळ्याच गोष्टी त्याच्यामध्ये आहेत.
मी पण शेतकरी कुटुंब, माझ्या घरातले कोणी सरपंच, आमदार, खासदार, झेडपी सदस्य, बाकीच्या गोष्टी कोणी नव्हतं. परंतु बारामतीकरांनी, यशवंत बापू बरोबर आहे, बारामतीकरांनी एकदा हात दिला बंधूंनो. त्यामुळं भाऊ तुम्ही ज्याप्रमाणे आता आमच्या दादांचं कौतुक केलं, भाऊ तुमचं पण कामाची पद्धत मी जवळून पाहिलेली, तुम्ही पण एक हाडाचा एक कार्यकर्ता म्हणून तुम्ही काम करता. पण भाऊ ठीक आहे, होतात, चुकतो तोच माणूस असतो. आज नेत्यांचा आमचा तुम्ही एवढा उल्लेख चांगला केलेला आहे, जर असाच विचार तुमच्या डोक्यात येऊन एक चांगला विचार भविष्यासाठी करा, हे पण तुम्हाला मी बारामतीकरांच्या दृष्टीने निश्चित प्रकारे बंधूंनो सांगतो.
राज्यपालांचे कोणतेही अधिकार कमी करण्यात आलेले नाहीत याची स्पष्टोक्ती राज्याचे उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री उदय सामंत यांनी पुन्हा एकदा दिली. निमित्त होतं त्यांच्या एका पत्रकार परिषदेचं. विद्यापीठ सुधारणा कायद्यासंदर्भात सामंत यांनी एक पत्रकार परिषद घेऊन आपली भूमिका पुन्हा एकदा स्पष्ट केली. प्रकुलपती हे पद यापूर्वीपासून अनेक राज्यांमध्ये अस्तित्वात असल्याचंही त्यांनी सांगितलं. या विधेयकाच्या माध्यमातून राज्यपालांच्या अधिकारांवर गदा आणल्याचा आरोप विरोधकांनी केला आहे, त्यावर सामंत यांनी प्रतिक्रिया दिली.
उच्च व तंत्रशिक्षण विभागाचे प्रकुलपती कुठं कुठं आहेत? ते केरळमध्ये आहेत, कर्नाटकमध्ये आहेत. एवढंच नाही तर उत्तर प्रदेशमध्ये, म्हणजे त्या गोष्टीचा मला सन्मान आहे, उत्तर प्रदेशमध्ये महाराजा विभूती नारायण सिंग हे तहहयात प्रकुलपती होते. त्याच्यामुळं प्रत्येक शासनाची, सरकारची प्रकुलपती नेमण्याची भूमिका वेगवेगळी असते. तर प्रकुलपती हे कुलपतींनी अधिकार प्रदान केलेली कर्तव्य पार पडतील. मग आता कुलपती कोण आहे? तर महामहिम राज्यपाल महोदय आहे. म्हणजे राज्यपाल महोदयांच्या संमतीशिवाय प्रकुलपती आपल्या कामाचं नियोजन करू शकत नाहीत, असं हे तरतूद केलेलं आहे. म्हणजे राज्यपाल महोदयांच्या कुठच्याही अधिकाराला धक्का लावलेला नाही.
मुंबई पाठोपाठ ठाणे महानगरपालिका हद्दीतील 500 चौरस फुटांपेक्षा कमी घरांचा कर हा माफ केल्याचा निर्णय लवकरच औपचारिकपणे जाहीर केला जाऊ शकतो. या पद्धतीच्या हालचालींना वेग आलाय. ठाणे महापालिकेच्या मागच्या महासभेत या करमाफीचा प्रस्ताव आधीच मंजूर करण्यात आला आहे. सदर प्रस्ताव आता प्रशासनाकडे आहे. प्रशासकीय तपासण्यानंतर त्यावर अंतिम शिक्कामोर्तब होईल. ठाण्यात करमाफीची घोषणा लवकरच औपचारिकपणे करण्यात येईल याचे संकेत ठाण्याचे महापौर नरेश म्हस्के यांनी दिले. ठाणे महापालिकेच्या 2017 साली झालेल्या निवडणुकीत शिवसेनेनं ठाणेकरांना 500 चौरस फूट घरांना करमाफी देण्याचं वचन दिलं होतं.
ठाण्यासाठी सुद्धा हा निर्णय घेण्यात येईल. मागील महासभेमध्ये आम्ही 500 चौरस फुटांना जी मालमत्ता करात माफी देण्याकरता महासभेमध्ये आम्ही प्रस्ताव मंजूर केलेला आहे. तो शासनाकडे गेलेला आहे, त्याच्यावर अभ्यास सुरू आहे, त्याच्यावर वर्किंग सुरू आहे आणि लवकरच मुंबईचा निर्णय काल झालेला आहे, लवकरच ठाण्यातसुद्धा निर्णय घेण्यात येईल.
राज्यामध्ये Corona रुग्णांची संख्या झपाट्यानं वाढते. या पार्श्वभूमीवर राज्य आणि केंद्राकडून अनेक निर्बंध घालण्यात आले. मात्र अनेकांना Corona प्रतिबंधक नियमांचं उल्लंघन अनेक ठिकाणी होत असल्याचं पाहायला मिळालं. लातूरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या विद्यार्थी आघाडीकडून दयानंद सभागृहात एका नृत्य स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. इथे कोरोनाच्या नियमांना सरसकट हरताळ फासण्यात आला. सर्वसामान्य नागरिक आणि राजकीय पक्षांच्या कार्यकर्त्यांना नियम वेगवेगळे आहेत का, असा प्रश्न या निमित्तानं पुन्हा एकदा उपस्थित होतो.
भाजपच्या राष्ट्रीय सचिव पंकजा मुंडे यांना दुसऱ्यांदा कोरोनाची लागण झाल्यानंतर सामाजिक न्यायमंत्री आणि त्यांचे बंधू धनंजय मुंडे यांनी पंकजा मुंडे यांना मेसेज करत काळजी घेण्याचं काहीसं भावनिक आवाहन केलंय. पंकजाताईला आपण फोन तर करू शकलो नाही, मात्र पोस्ट कोविड अधिक काळजी घेण्याची गरज आहे, कारण नंतर खूप त्रास होतो, त्यामुळे काळजी घ्यावी असा मेसेज धनंजय मुंडे यांनी पंकजा यांना केला आहे. बीडमध्ये ते याबद्दल माध्यमांशी बोलत होते. नागरिकांनी सुद्धा कोरोनाच्या संदर्भात नियमांचं पालन करावं असं आवाहन त्यांनी केलं.
तसा मॅसेज त्यांना केला आहे की दुसऱ्यांदा कोविड झाला आहे. दुसऱ्यांदा कोविड झाला तरी त्यांनी सांगितलं की तब्येत बरी आहे, पण दुसऱ्यांदा कोविड झाल्यानंतर पोस्ट कोविडची काळजी फार महत्त्वाची आहे. नंतरच्या काळात फार त्रास होतो. मी फोन तर नाही करू शकलो, पण मॅसेजवरती काळजी घेतली पाहिजे एवढं मी नक्कीच पंकजाताईंना सांगितलं.
निर्जीव असलेल्या भिंती जर का बोलक्या झाल्या तर कोणाचा विश्वास बसणार नाही, पण असं घडलंय मालेगावात. इथल्या वेगवेगळ्या शाळा आणि महाविद्यालयातल्या सुमारे 38 कला शिक्षक आणि काही विद्यार्थ्यांनी एकत्र येऊन कलेच्या माध्यमातून महाविद्यालयाच्या सुमारे 1200 फूट लांबीच्या तसंच 6 फूट रुंदीच्या भिंती अनेक चित्रांनी, सामाजिक संदेशांनी रंगवल्या. प्रबोधन करणारे अनेक संदेश आणि चित्र इथे काढण्यात आले. भिंतीवर लेक वाचवा लेक शिकवा, प्लास्टिक धोकादायक आहे, महिलांवरील अत्याचार, प्रदूषण, रक्तदान, राष्ट्रीय एकात्मता, पर्यावरण संरक्षण, नेत्रदान, महाराष्ट्र दर्शन, Corona वॉरियर्स, अंधश्रद्धा अशा अनेकविध विषयांच्या संदर्भात जनजागृतीपर संदेश लिहिण्यात आले, तसंच चित्र काढण्यात आले. 300 पेक्षा जास्त चित्र रेखाटून निर्जीव असलेल्या भिंतीला बोलकं केलं गेलं. या रंगरंगोटीमुळे सगळ्या परिसराचं रूपच पालटलंय. यासोबत प्राईम टाईममध्ये इथेच थांबूयात. सर्व प्रकारच्या ताज्या अपडेटसाठी news18lokmat.com या आमच्या वेबसाईटला लॉग ऑन करा. फेसबुक, ट्विटरवर आम्हाला फॉलो करा. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.